त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी जिल्हा परिषद गटासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्याकडून इच्छुक म्हणून कैलास मधुकर पोटिंदे यांनी उमेदवारीसाठी जोरदार तयारी दाखवली आहे. समाजकारण, ग्रामविकास आणि जनहिताच्या कामांमुळे कैलास मधुकर पोटिंदे यांनी स्थानिक स्तरावर स्वतःची मजबूत छाप निर्माण केली आहे. गेली 10 ते 15 वर्षांपासून ते समाजकारणात सक्रिय असून त्यांच्या कार्यातून अनेक गावांमध्ये ठोस विकास झालेला आहे. बेजे गावातील सरपंचपदी त्यांच्या पत्नी अनेक वर्षांपासून यशस्वीपणे कार्यरत असून त्यांच्या माध्यमातून ग्रामपातळीवर सुमारे 7 ते 8 कोटी रुपयांची विकास कामे पूर्ण करण्यात आली आहेत. यात रस्ते, पाणीपुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य सुविधा तसेच सामाजिक बांधिलकीची विविध उपक्रमांचा समावेश आहे. कैलास मधुकर पोटिंदे हे तरुण, तडफदार आणि जनतेशी निगडीत नेतृत्व म्हणून ओळखले जातात. पंचायत समिती आणि तहसीलदार कार्यालयाशी संबंधित नागरिकांच्या समस्या सोडवण्यात त्यांना नेहमीच पुढाकार त्यांनी घेतला आहे. गाव पातळीवर ते नेहमीच लोकांच्या गरजांना प्राधान्य देत सामाजिक संवाद साधत असतात. अंजनेरी गटासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटतर्फे घेतलेल्या बैठकीत त्यांनी अधिकृतरित्या इच्छुक उमेदवार म्हणून मुलाखत दिली असून पक्षाने माझ्या कामाचा आणि जनतेच्या विश्वासाचा योग्य विचार करावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये कैलास मधुकर पोटिंदे यांच्या नावाचा जोर वाढत असून त्यांना पक्षाची उमेदवारी मिळाल्यास अंजनेरी गटात तरुण नेतृत्व आणि विकासाभिमुख दृष्टिकोनाला नवी ऊर्जा मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त केला जातो आहे.
जिल्हा परिषद अंजनेरी गटामधून उमेदवार, इच्छुक उमेदवार आहे आणि माझं सामाजिक कार्य खूप आहे. मी बेजे गावचा सरपंच आहे. माझ्या बेजे गावामध्ये आले तर तुम्ही, मी 7 ते 8 कोटीचे कामं आणलेले आहेत आमदार साहेबांच्या सोबत असताना. संपत नाना आहे, भैरू पाटील मुळाने आहे आणि यांच्या माझा जनसंपर्क हा खूप मोठा आहे. मी गेले त्र्यंबकेश्वरमध्ये भास्कर मेढे असेल यांच्या कार्यालयात काम करत असताना माझा जनसंपर्क, माझे छोटे मोठे काम उद्योगधंदे आहे आणि मी बँकेचे जे माणसं येतात त्यांना बँकेचे कामांत तहसील कार्यालयात काम करून देतो, रेशन कार्ड असेल, दाखले असतील, हे सर्व कार्य मी केलेले आहे. गेले मागच्या 5 वर्षापूर्वी अंजनेरी गणातून मी इच्छुक उमेदवार होतो शिवसेनेकडून आणि त्यांनी माझा तेव्हा माझा थोड्या यांनी माझा तिकीट कट झालं आणि मी आज माझा जनसंपर्क खूप मोठा आहे आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून इच्छुक उमेदवार आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास त्र्यंबकेश्वर.